प्राधान्य दिले
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन केलं. त्यानंतर सरकारने हैदराबाद गॅजेटनुसार ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली आणि त्यांना त्यांच्या सवलती देण्याच्या सुरू केल्या आहेत. मात्र याला ओबीसी बांधवांच्या वतीने कडाडून विरोध केला जात आहे आणि याच्याच विरोधात 17 सप्टेंबर रोजी ओबीसी बांधवांच्या वतीने हिंगोलीच्या कळमनुरी येथील उपविभागीय अधिकाऱ्यावर मोर्चा काढण्यात आला येणार आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत ओबीसी नेते आहेत. दादा, उद्याचा मोर्चा हा कशा संदर्भात काढला जाणार आहे आणि या मोर्चामध्ये कोण कोण सहभागी होणार आहेत?
हा आम्ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी या कळमनुरी तालुक्याच्या वतीनं उपविभागीय कार्यालयावर ओबीसी एल्गार मोर्चा काढत आहे. हा मोर्चा आमचे ओबीसीचे संघर्ष योद्धे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या नेतृत्वाखाली निघणार आहे. कळमनुरी येथील महात्मा फुले पुतळ्यापासून, बसस्टँडच्या महात्मा फुले पुतळ्यापासून हा मोर्चा निघून SDO ऑफिसवर धडकणार आहे. त्या ठिकाणी आमचे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर असतील, प्राध्यापक TP Munde sir असतील, रफिकभाई कुरेशी आहेत, नवनाथ वाघमारे आहेत, तसंच वकिलांचे एक तज्ज्ञ आमचे ॲडव्होकेट मंगेश ससाने असतील, उमाकांत राठोड, अविनाश भोसीकर, गोविंद दळवी ही सर्व आमची ओबीसी मंडळी त्या ठिकाणी नेते मंडळी आम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आणि आम्ही मागच्या 10 दिवसापासून सतत या कळमनुरी तालुक्याच्या खेड्यापर्यंत आम्ही गेलेलो आहे. आतापर्यंत आम्ही 125 खेडे या कळमनुरी तालुक्यामध्ये गावं आहेत, त्याच्यापैकी 110 गावामध्ये आम्ही गेलो आणि आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमच्या ओबीसी बांधवाच्या या बैठका घेतल्या. काही मोठ्या गावामध्ये आमच्या कॉर्नर सभा पण झालेल्या आहे. आणि आमचा असा कयास आहे की आम्हाला माहित आहे की 17 सप्टेंबरला हे पाऊस सांगलेला आहे हवामान खात्यानं, पण आमचे ओबीसी बांधव जे आहेत ते छत्र्या घेऊन येणार आहेत, त्यांनी रेनकोट घेऊन येणार आहे आणि ते स्वतःच्या खर्चानं गाड्या करून येणार आहेत, म्हणून ते पावसापासून संरक्षण करणार आहे. आणि असा आमचा कयास आहे की कमीत कमी 10,000 लोक या मोर्चामध्ये सहभागी होतील. आणि आमची प्रमुख मागणी जी आहे या मोर्चाची ती हीच आहे की महाराष्ट्र शासनानं, म्हणजे ते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार सरकारनं जे काही हैदराबाद गॅझेट काढलेला आहे तो रद्द करावा, जे ओबीसीच्या विरोधामध्ये आहे. तसंच न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं 58 लाख ज्या काही बोगस कुणबी नोंदी काढल्या ही समितीच मुळात रद्द करावी. आणि तिसरी आमची मूळ मागणी आहे की 58 लाख बोगस कुणबी नोंदी ज्या काही काढलेल्या आहेत त्या रद्द कराव्या. आणि येत्या 17 सप्टेंबरला कळमनुरीचे SDO असतील का कलेक्टर असतील यांनी जे काही ओबीसीचे जातीचे प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करणार म्हणून जाहीर केलेलं आहे ते पण या ठिकाणी थांबावं, हाच या प्रमुख आमच्या मागण्याचा आम्ही या SDO ऑफिसवर ओबीसी एल्गार करणार आहोत.
नक्कीच हवामान विभागाने कुठेतरी पाणी 17 तारखेला सप्टेंबर रोजी सांगितलं असता सुद्धा मोठ्या संख्येने ओबीसी बांधव याच आंदोलनात सहभागी होतील असा इशारा ओबीसी बांधवांनी दिला आहे. आपल्यासोबत एक महिला आहे, तर या आंदोलनाची रूपरेषा कशी असणार आहे?
आत्ताच वकील साहेबांनी सांगितल्यानुसार की 17 तारखेला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून हा मोर्चा निघणार असून हा कळमनुरी SDM office या ठिकाणी तो त्याचा समारोप होणार आहे. त्या ठिकाणी ओबीसीचे बहुसंख्य नेते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत ओबीसी बांधवांना. आणि तसंच नाही तर महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी बहुसंख्य उपस्थित राहणार आहेत. तसंच त्या मोर्चाची मागणी सांगितलेलीच आहे की 58 कुणबी जाती ज्या वाटप केलेल्या आहेत त्या रद्द करण्यात यावा. तात्काळ 2 सप्टेंबरला जो हैदराबाद ग्रॅज्युएट GR काढलेला आहे तो पण तात्काळ रद्द करण्यात यावा आणि 17 तारखेला कलेक्टर ऑफिसनी जे प्रमाणपत्र वाटप करणार आहेत ते त्यांनी तात्काळ थांबवावे, अशीच या कार्यक्रमाची रूपरेषा राहणार आहे.
नक्कीच आपल्यासोबत अजून काही ओबीसी बांधव आहेत. आंदोलन होणार आहे 17 सप्टेंबर रोजी, कसं रूपरेषा असणार आहे आंदोलनाची आणि किती त्याच्यात ओबीसी बांधव सहभागी होतील या आंदोलनात?
17 सप्टेंबर रोजी जो काही महात्मा फुले पुतळ्यापासून मोर्चा निघणार आहे आणि उपजिल्हाधिकारी कार्यालयावर इथं धडकणार आहे. आम्ही जवळजवळ 110 गावामध्ये गेलेले आहेत आणि प्रत्येक ओबीसीच्या, मायक्रो ओबीसीच्या पूर्ण समाजापर्यंत पोहोचलेले आहेत. जरी त्या दिवशी पाऊस असला तरीही कमीत कमी 10,000 आणि जर पाऊस जर नसेल तर 25,000पेक्षा जास्त संख्येनं हा ओबीसी समाज या कलेक्टर ऑफिस उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे.
नक्कीच 17 सप्टेंबर रोजी पाऊस जरी सांगितला असला तरी ओबीसी बांधव हे मोठ्या संख्येने हिंगोलीच्या कळमनुरी येथील उपविभागीय अधिकाऱ्याला येणार असून याच मोर्चामध्ये जे ओबीसीचे नेते आहेत लक्ष्मण हाके सुद्धा उपस्थित राहणार आहेत. दादा, उद्याचा 17 सप्टेंबरचा मोर्चा कसा असणार आहे?
मोर्चाचं स्वरूप जर बघितलं तर कळमनुरी तालुक्यामध्ये अनेक जातीचे मोर्चे निघाले आहेत, परंतु ओबीसीचा मोर्चा पहिल्यांदा इतिहासात निघणार आहे आणि याच्यामध्ये 350 जाती आहेत. आम्ही गाव पातळीवर खेड्या गावात झोपड्यापर्यंत जाऊन सर्व समाजांना मायक्रो ओबीसीना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि या माध्यमातून जास्तीत जास्त संख्या म्हणजे स्वरूप म्हणजे 10,000 ते 25,000च्या मधात आमची संख्या येऊन या मोर्चावर धडक देणार आहे.
या अगोदर सुद्धा ओबीसी बांधवाच्या वतीने जे हैदराबाद गॅजेट निघाला त्याची होळी करण्यात आली होती, तरी पण सरकारने याकडे कुठेतरी लक्ष दिलं नाही. पुढचं आंदोलन तुमचं काय असणार भूमिका?
या आम्हाला वाटते की कळमनुरीचा बालेकिल्ला ओबीसी आहे. ओबीसी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात येऊन आम्ही त्या GR ची होळी करणार आहोत आणि जर ही होळी करून जर सरकारच्या लक्षात जर येत नसेल तर आम्ही आमचे जे नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची तयारी मुंबईपर्यंत जाऊन सरकारच्या छाताडावर बसून आमचं आरक्षण वापस घेण्याचा निर्धार केलेला आहे.
नक्कीच जे हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण देण्याचं मराठा समाजाला हे जर तरी त्याला मोठा विरोध होताना दिसत आहे. आपल्यासोबत अजून बांधव आहे, त्याला कसं आंदोलन असणार आहे, किती बांधव या आंदोलनात सहभागी होतील, काय असा अंदाज आहे?
गावखेड्यातून जवळपास 110 गावामध्ये जे आम्ही मायक्रो ओबीसीचं किंवा आमच्या सर्व बांधवाचं जे आम्ही प्रबोधन केलं, झोपलेला समाज जे आम्ही जागा करण्याचं सतत 7 दिवसापासून काम करतोय आम्ही आणि सर्व मिळून ह्या आंदोलनासाठी, या एल्गार मोर्चासाठी अंदाजे 15 ते 20 हजार असे लोक येतील. पाऊस असो, काही असो, आमचा आता समाज, ओबीसी समाज सर्व पेटून उठलेला आहे आणि त्यांना आता समजून गेलेलं आहे की त्यांचं आता खूप मोठं नुकसान व्हायला आणि आपण आता उठायला पाहिजे.
नक्कीच ओबीसी बांधवात समाजात कुठेतरी होणारी घुसखोरी ही थांबण्यासाठी ओबीसी बांधवाच्या वतीने हिंगोलीच्या कळमनुरी येथील उपविभागीय अधिकाऱ्यावर 17 सप्टेंबर याने रोजी मोर्चा काढण्यात आला आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यात जनजागृती सुद्धा करण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या 17 सप्टेंबर रोजी 25,000 ओबीसी बांधव एकवटणार असल्याचा जे ओबीसी बांधवांनी सांगितलं आहे. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.